shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्यापासून देशभरामध्ये गणेश चतुर्थीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जात आहे. 10 दिवस बाप्पांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार असून 10 दिवस चालणाऱ्या गणेशोत्सवातील वातावरण गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने दुमदुमणार आहे. गणेशाच्या पूजेमध्ये मोदक अर्पण करणे, दुर्वा अर्पण करणे याला विशेष महत्त्व आहे. दुर्वांशिवाय गणेशांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. दुर्वा अर्पण केल्याने सर्व प्रकारचे सुख आणि संपत्ती वाढते. दुर्वा अर्पण करताना काही विशेष उपाय केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. आपल्या सर्वांचे लाडके गणराय हे विघ्नहर्ता तर आहेतच, याशिवाय ते विद्येचे दैवत देखील आहेत. त्यामुळे आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे, त्यांच्या मार्गात नेहमी येणाऱ्या अडचणी, त्यांना असलेले दोष, त्यांच्यावर येणारी सर्व संकट, विघ्न बाप्पा दूर करतात. म्हणूनच आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी हा दुर्वांचा उपाय करायचा आहे. बघा, उद्या गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, कारण या 10 दिवसांमध्ये गणपती तत्व हे जागृत असतं आणि तुम्ही केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला लाभ होतो आणि तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते, तुमची प्रगती होते, तुमच्या मुलांविषयीच्या असलेल्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, दुर्वांचा जो उपाय आपण करणार आहोत त्या दुर्वांसोबत आपल्याला अजून एक वस्तू लागणार आहे आणि त्या दुर्वांवरती आपल्याला कोणती सेवा करायची आहे, नंतर त्या दुर्वांचं काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की हा उपाय आपल्याला नेमका का करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, त्यामुळे तुमच्या मुलांवरती जर वारंवार संकट येत असतील, विघ्न येत असतील, ते सतत आजारी पडत असतील. बघा, मुलं खेळत खेळत बऱ्याचदा अशा ठिकाणी जातात जिथे भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असते. तिथे गेल्यानंतर त्यांना काही दोष लागतात आणि त्यामुळे ते सतत आजारी पडतात. त्यामुळे त्यांची वारंवार शाळा बुडते. कॉलेजला जात असतील तर कॉलेजलाही ते जाऊ शकत नाहीत किंवा क्लासेसला जाऊ शकत नाही आणि याचा परिणाम त्यांच्या अभ्यासावरती होतो आणि मग ते सतत मागे पडायला लागतात. कोणत्याही परीक्षेची तयारी करत असताना ते जर सतत आजारी पडत असतील तर त्यांची प्रगती होत नाही, त्यांना म्हणावं तसं यश मिळत नाही. बऱ्याचशा मुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ती खूप हुशार असतात, अभ्यास देखील करत असतात, पण कधी कधी त्यांना नजर दोष झालेले असतात, त्यामुळे ते अचानकपणे अभ्यास करणं बंद करतात, व्यवस्थित खात पीत नाहीत, घरातल्यांचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, मोबाईलमध्येच गुंतून राहतात.
याशिवाय नोकरीविषयक किंवा व्यवसायविषयक काही त्यांच्या समस्या असतील, म्हणजे नोकरीमध्ये म्हणावं तसं त्यांना यश किंवा बढती मिळत नसेल, व्यवसायामध्ये म्हणावी तशी त्यांची प्रगती होत नसेल, ते बाहेरगावी किंवा परदेशात कुठे शिकायला असतील किंवा नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने राहत असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता, कारण तिथे देखील त्यांना बऱ्याच अडचणींचा, समस्यांचा सामना करावा लागतो आणि आईने मुलांसाठी उपाय केले तर मुलांना ते लाभदायी ठरू शकतात. तर ही जी काही नकारात्मकता किंवा त्यांना लागलेले दोष आहेत, त्यांच्यावर वारंवार येणारी संकट, विघ्न जे आहेत ते दूर करण्याचं काम हे गणपती बाप्पा करतात. या 10 दिवसाच्या काळामध्ये गणपती हे आपल्या घरात विराजमान असतात, त्यांची प्राणप्रतिष्ठा झालेली असते, म्हणजेच ते जागृत असतात. त्यामुळे त्यांच्यासमोर ज्याही इच्छा मनोकामना तुम्ही व्यक्त कराल, तुमच्या इच्छा मनोकामना ते नक्कीच पूर्ण करतात. पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने हे उपाय गणपती बाप्पांसमोर करावे, तुम्हाला नक्कीच त्यांचा अनुभव येईल. आणि हे 10 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यामुळे नक्की तुम्ही हे उपाय करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला सूतक पडलेला असेल, तुमचा मासिक धर्म सुरू असेल, सूतकामध्ये तर तुम्हाला घरी गणपती हे आणता येणार नाही, त्यांची प्राणप्रतिष्ठा करता येणार नाही. आणि जर तुमचा मासिक धर्म सुरू असेल तर मग तुम्ही घरातील इतर सदस्यांकडून ही सेवा करून घेऊ शकता. बघा, आईऐवजी वडिलांनी हा उपाय केला तरीही चालतो. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सूतक जरी पडलेलं असलं तरी देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं नामस्मरण करू शकता. त्यामुळे देखील तुम्हाला गणपती बाप्पांची विशेष कृपा लाभते, कारण ही संधी आपल्याला वर्षभरातून एकदाच मिळते. आणि सूतक पडल्यामुळे जरी तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा होत नसली तरी देखील पृथ्वीवरतीच गणपती तत्व हे जागृत असतं. त्यामुळे जो कोणी त्यांचं आवाहन करेल त्यांच्या मदतीला, त्यांच्या रक्षणासाठी गणपती बाप्पा हे धावून जातात. बघा, माघ महिन्यातील गणेश जयंतीनंतर भाद्रपद चतुर्थीला महादेव शिवशंकरांनी सर्वप्रथम गणेशोत्सव साजरा केला अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. वास्तविक पाहता प्रत्येक महिन्यातील शुद्ध आणि वद्य पक्षातील चतुर्थीला गणेश पूजनाची परंपरा आहे. मात्र अनेकार्थाने भाद्रपदातील चतुर्थी ही महत्त्वाची मानली जाते. या दिवशी विधिपूर्वक गणेश पूजन केले जाते. महादेव शिवशंकरांच्या पूजेमध्ये बेलाच्या पानाला महत्त्व आहे. श्री विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांना महत्त्व आहे. त्याचप्रमाणे गणपती पूजनामध्ये दुर्वांना अत्याधिक महत्त्व आहे. गणपतींना दुर्वा अत्यंत प्रिय आहे. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती पूजन पूर्ण होत नाही, पूजेचे पुण्य प्राप्त होत नाही असे सांगितले जाते. तर आता शनिवारी 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी आहे. या दिवशीपासून अनंत चतुर्थीपर्यंत म्हणजेच 10 दिवसांसाठी गणपती देवांसाठी उपवास देखील करण्याची परंपरा आहे. पण ज्यांना एवढे 10 दिवस उपवास करणं शक्य नाही त्यांनी उद्या गणेश चतुर्थीचा उपवास करावा. बघा, आदल्या दिवशी हरतालिका म्हणजे आज हरतालिका आहे, उद्या गणेश चतुर्थी आहे. आजचा उपवास जो आहे तो आपण उद्या सोडत असतो, पण उद्या एक वेळ अन्न करून देखील तुम्ही श्री गणेशांसाठी उपवास करू शकता. आता बऱ्याचशा घरांमध्ये 1.5 दिवसाचा गणपती बसतो, मग हा उपाय जो आहे तो तुम्हाला 1.5 दिवसातच करायचा आहे, कारण गणपती बाप्पा हे तुमच्या घरात असायला हवेत हा उपाय करण्यासाठी. जरी 10 दिवसांसाठी गणपती तत्व हे जागृत असलं तरी देखील मूर्ती स्वरूपामध्ये आपण त्यांची घरामध्ये प्राणप्रतिष्ठा करतो.
त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये 1.5 दिवसाचे गणपती असतील, 2.5 दिवसाचे असतील, 7 दिवसाचे किंवा 10 दिवसाचे, तर त्या त्या दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता यासाठी आपल्याला दुर्वा घ्यायच्या आहेत. बघा, दुर्वा ह्या नेहमी विषम संख्येमध्ये घ्यायच्या, म्हणजे 1, 3, 5 या संख्येने तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वांची जुडी अर्पण करू शकता. एका दुर्वेच्या जुडीमध्ये 21 दुर्वा असतात, ती एक जुडी तयार होते. अशा तुम्ही विषम संख्येमध्ये गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायच्या आहेत. मग आता तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी तुम्ही एक दुर्वांची जुडी घ्यायची आहे. तर तुमच्या बाहेरगावी शिकत असणाऱ्या किंवा नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने किंवा शिक्षणाच्या निमित्ताने फॉरेनला राहत असलेल्या मुलांसाठी देखील तुम्हाला घरी राहून हा उपाय करता येणार आहे. बऱ्याचशा कमेंट येतात की ताई आमची मुलं आमच्या जवळ राहत नाहीत, मग हा उपाय कसा करावा? तर नक्कीच तुम्ही मुलांच्या नावाने हा उपाय तुमच्या घरी करू शकता. सांगितल्याप्रमाणे तुमची जर 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 दुर्वांच्या जुड्या ह्या काढून घ्यायच्या आहेत. आता ganesh पूजनासाठी आपण जी दुर्वा अर्पण करणार आहोत ती तर आपल्याला अर्पण करायचीच, पण हा जो विशेष उपाय आपल्याला करायचा आहे त्यासाठी आपल्याला वेगळ्या दुर्वांच्या जुड्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या. बघा, उद्या गणेश चतुर्थी आहे, म्हणजेच या दिवशी आपण गणेशांची प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. आता शुभ मुहूर्तावरती श्री गणेशांचं विधिवत पूजन करून आपल्याला जी गणपती बाप्पांची मूर्ती आपण घरात आणलेली आहे तिची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. धूप, दीप, नैवेद्य, आरती वगैरे झाल्यानंतर मग तुम्हाला हा जो उपाय आहे तो दिवसभरामध्ये कधीही करता येईल. तुमच्या वेळेनुसार करा. तसंही उद्याच्या दिवशी खूप धावपळ असते, त्यामुळे तुम्ही संध्याकाळी दिवे लागल्यानंतर हा उपाय केला तरीही चालेल. पण जर तुम्ही सलग पुढचे 10 दिवस हा उपाय करणार असाल तर एक वेळ तुम्हाला निश्चित करून घ्यायची आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. आणि तुम्ही हा उपाय करणार आहात, त्यामुळे सांगितल्याप्रमाणे जी दुर्वांची जोडी आपण बाप्पांना नियमितपणे 10 दिवसांमध्ये अर्पण करणार आहोत त्या जोडी व्यतिरिक्त तुम्ही ह्या उपायासाठी वेगळ्या जुड्या तयार करून ठेवायच्या आहेत, कारण हा इच्छापूर्ती उपाय आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्ही जी दुर्वांची जोडी घेतलेली आहे त्यावरती तुम्हाला एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे. या दोन्ही गोष्टी बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. आता जर तुम्ही सकाळीच बाप्पांना फूल अर्पण केलेलं असेल आणि दुसरं जास्वंदाचं फूल तुमच्याकडे नसेल तर हरकत नाही, तुम्ही जास्वंदाच्या झाडाचं पान घेतलं तरीही चालेल. ते पान घ्यायचं, त्यावरती दुर्वांची जुडी ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती एक सेवा करायची आहे. पण त्याआधी देवघरासमोरील दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची. जर संध्याकाळी तुम्ही हा उपाय करत असाल तर तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि गणपती बाप्पांसमोर जो दिवा आपण लावलेला आहे तो अखंड असावा. तो 10ही दिवसामध्ये विजता कामा नये. चुकून जर विजला तर तो तुम्ही परत प्रज्वलित करायचा आहे. पण हा दिवा जो आहे जोपर्यंत गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये आहेत, मग ते 1.5 दिवसासाठी असतील, 2.5 किंवा 10 दिवसांसाठी, त्या कालावधीमध्ये हा दिवा सुरू राहावा. आता जिथे प्राणप्रतिष्ठा केलेली आहे तिथे बसूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर उजव्या हातामध्ये तुम्हाला दुर्वांची जोडी घ्यायची आहे. दुर्वांचं देठ जे आहे ते बाप्पांकडे करायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला एक वेळा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. अथर्वशीर्षाचं पठण केल्यानंतर मनोभावे तुमच्या इच्छा मनोकामना बोलून तुम्हाला बाप्पांना ती दुर्वांची जोडी अर्पण करायची आहे.
तर पहिल्या दिवशी म्हणजे उद्या तुम्ही हा उपाय केला तर दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेस आपण सुकलेली फुलं किंवा सुकलेल्या दुर्वा वगैरे काढून ठेवतो त्यावेळेस ही जी अर्पण केलेली दुर्वांची जुडी आहे म्हणजे उपायासाठी वापरलेली ती तुम्हाला फेकून द्यायची नाही. ती बाप्पांचा आशीर्वाद समजून तुम्हाला तुमच्या मुलाच्या बॅगमध्ये ठेवायची आहे. मुलं जिथं अभ्यास करतात तिथे तुम्ही एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ही दुर्वांची जोडी ठेवायची आहे. आणि याशिवाय जर तुमची मुलं फॉरेनला वगैरे राहत असतील तिथे ह्या दुर्वा ठेवणं शक्य नाही. मग अशा वेळेस तुम्ही मुलांची एखादी वस्तू असेल, मग त्यांचा फोटो असेल किंवा मग मुलांचे कपडे असतील तर त्या कपड्यांमध्ये लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ही दुर्वांची जोडी ठेवायची आहे. ज्यांनी 10 दिवस सलग हा उपाय केलेला आहे त्यांच्याकडे 10 जुड्या तयार होतील. मग अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे की एक जुडी तुम्ही तुमच्या कपाटात ठेवू शकता, यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतात. एक जोडी तुम्ही मुलांच्या रूममध्ये ठेवू शकता, एक जोडी तुम्ही मुलांच्या कपाटात ठेवू शकता आणि उर्वरित जुड्या ज्या आहेत त्या बाप्पांसोबत म्हणजे ज्यावेळेस आपण बाप्पांचं विसर्जन करतो अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्यावेळेस या सर्व जुड्या, सुकलेली फुलं, बाप्पांना अर्पण केलेल्या वस्तू त्या सर्व एकत्र करायच्या आहेत आणि त्यानंतर त्या तुम्ही पाण्यात बाप्पांसोबत प्रवाहित करू शकता. बऱ्याचदा असं होतं की पाण्यामध्ये ह्या वस्तू सोडल्या जात नाहीत. मग तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादं झाड असेल मोठं तर त्या झाडाच्या खाली खड्डा करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्ही ह्या सर्व वस्तू दाबून द्यायच्या. यामुळे गणपती बाप्पांचं जे जागृत तत्व आहे ते तुमच्या घरातच राहील आणि वर्षभर तुमच्या घरावरती गणपती बाप्पांची कृपा ही कायम राहील. कारण सांगितल्याप्रमाणे बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ते आपल्या भक्तांवर येणारी सर्व संकट विघ्न दूर करतात आणि ते विद्येचे दैवत असल्यामुळे मुलांच्या अभ्यासाच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी अडथळे दूर करून त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी ते आशीर्वाद देखील देत असतात. तर अतिशय प्रभावी अशी 21 दुर्वांची ही सेवा जी आहे ती तुम्ही उद्या करू शकता किंवा उद्यापासून पुढचे सलग 10 दिवस ही सेवा करू शकता. सांगितल्याप्रमाणे तुमची जर अडचण असेल तर वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. पण सुतक असेल तर सुतकामध्ये तुमच्या घरात गणपती येणार नाही, त्यामुळे ही दुर्वांची सेवा देखील तुम्हाला करता येणार नाही. पण अथर्वशीर्षाचं पठण असेल किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता आणि बाप्पांचे विशेष आशीर्वाद देखील तुम्हाला यामुळे लाभू शकतात. तर हा आलेला गणेशोत्सव तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, भरभराट घेऊन येऊ देत, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ देत, हीच मी श्री गणेशांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.